तर मित्रांनो, आता माझी मुलगी मोठी सानवी या स्लाईडवरून येणार आहे आणि तिची मैत्रीणसुद्धा आहे, ती सुद्धा या स्लाईडवरून येते. त्यांना कसं होतं? Very good, good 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 Saanvi. अरे वा, अरे वा. अरे. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आज अशा एका ठिकाणी चाललेलो आहे की तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी सुद्धा सर्वात बेस्ट असणार आहे असा एक resort मी आज तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. तो म्हणजे पालघरमधील मनोरी इथे सायलेंट हिल resort. आणि ह्या रिसॉर्टला आपण आज भेट देतो आहे. मी आणि माझ्यासोबत असणारी माझी फॅमिली आणि खूप एन्जॉय करणार आहे. तर मला आजचा त्या रिसॉर्टला येणारा अनुभव हा मी आज तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुम्हाला जर का तुमच्या फॅमिलीसोबत जायचं असेल तर तुम्ही पण त्या रिसॉर्टला जाऊन व्हिजिट देऊ शकता. आता आपण बऱ्याच ठिकाणी जाऊन बघतो की जनरली नॉर्मल असे resort असतात की 300, 500, 600 अशा रेंजमध्ये असतात, पण तिथे बरीच क्राऊड असते की आपली फॅमिली तिथे एन्जॉय करू शकत नाही. म्हणूनच मी असा एक resort तुम्हाला दाखवणार आहे की तिथे क्राऊडसुद्धा नसते आणि ह्या अशा ठिकाणी आपल्या फॅमिलीला नेणं खूप भाग्य असतं आणि अशाच ठिकाणी घेऊन जायला पाहिजे. कारण इतर ठिकाणी आपण बघतो की लोकं ड्रिंक करतात आणि नको नको ते त्या स्विमिंग पूलमध्ये घाण कचरा करतात आणि तसं आपल्याला एक नाही करायचं आहे, म्हणून आपण चांगला व्हिडिओ हा आजचा तुम्हाला दाखवत आहे आणि चांगला resort आहे म्हणूनच तिथे मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे. आणि नक्कीच मला जे जे काही नवीन नवीन अपडेट भेटणार आहे ते हे मी आज ह्या vlogमध्ये द्यायचे प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, आपण जास्त वेळ न लावता आपण आता रिसॉर्टला माझ्या फॅमिलीसोबत जाऊया. तर मित्रांनो, फायनली मी व माझी सर्व फॅमिली सायलेंट हिल रिसॉर्टला पोहोचलेलो आहोत. आत्ता रिसेप्शनला पोहोचण्याआधी सुरुवातीलाच आपल्या नजरेसमोर दिसणारे आपल्या लाडक्या बाप्पांचे दर्शन घेऊन सरळ काउंटरवर पोहोचलो. तिकीट काउंटर आहे. तर मित्रांनो, बघतोय आपण हे तिकीट काउंटर आहे. इथे आपल्याला जर आतमध्ये प्रवेश करायचा असेल तर इथे तिकीट काढायचे. तर आम्ही आता सर्व आलो, आता तिकीट काढूया, बघूया किती तिकीट आहे पर पर्सन. 1000 ना. जर 6 लोक आहेत तर त्यांची आपण तिकीट काढून घेऊया. तिकीट किती ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून. आमची टोटल अमाऊंट झालेली आहे 6600.
20 झालेली आहे आणि त्यांनी हे आपल्याला टॅग दिलेले आहेत. हे टॅग हाताला लावायचे असतात. तर हे हाताला लावल्यानंतर की त्यांना कळतं की हे रिसॉर्टमध्ये एंटायर झालेली माणसं आहेत. आता आपल्याला टॅग कसे लावायचे तेही बघूया. हे बघून घ्या टॅग. हे आम्ही जे मेंबर्स आहेत सर्वांना हे हातामध्ये असं एक लावलं जाईल, असं लावलं जाणार आहे. आपण लावून घेऊया त्यांच्याकडून. ठीक आहे, पकड, हातात पकडून घेऊ, लावून बघूया आपण. मामींना सुद्धा दिलेलं आहे. हे घड्याळ घालायचं आहे, हे तुम्हाचं आहे, हे माझं आहे. तर मी आता लावून दाखवतो तुम्हाला. हे मित्रांनो असं स्टिकर चिटकवायचं आहे. ज्यावेळेस आपण इथून निघणार तेव्हा ते आपल्याला हे काढून देणार स्टिकर आणि आपण आउट एंट्री होऊन जाणार. एवढ्या मोठमोठ्या क्षेत्रफळात जागा शोधणे फार कठीण. म्हणूनच मित्रांनो मी आता माझ्या नजरेसमोर जे दिसते आहे ते रूम डिटेल्स. आपल्या समोरील फलक आतमध्ये असणारे संपूर्ण डिटेल्स या बोर्डवर मेन्शन केलेले आहे. त्याचप्रमाणे कोणत्या दिशेला आपला रूम बुकिंग केलेला आहे हे ॲरोद्वारे दिशा दर्शवतात. आतमध्ये आल्यानंतर पुढे सुमारे 60 एकर परिसरात पसरलेले असून निसर्गरम्य आणि शांत असे ठिकाण आहे. आतमध्ये असणारी मोठमोठी झाडे, हिरवेगार निसर्ग, पक्ष्यांचा किलबिल आणि आवाज इथे प्रत्यक्षात आपल्याला अनुभवायला पाहायला भेटते. आम्ही सुरुवातीला सर्व परिसर फिरून, कारण आमचा ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही सरळ उतरणार होतो ते म्हणजे स्विमिंग पूलमध्ये, कारण नंतर आमच्या बऱ्याच साऱ्या ॲक्टिव्हिटी ठरल्या होत्या. म्हणूनच किती वेळेस नाही ब्रेकफास्ट? अच्छा ठीक आहे, चेंजिंग. मित्रांनो ह्या रिसॉर्टला येत आहे तर इथे रिसॉर्टला लागूनच रिव्हरसुद्धा आहे आणि रिव्हरची मजा घेण्यासाठी तुम्हाला नौकाविहारसुद्धा करता येते आणि असे आपल्या मित्र परिवारांसोबतसुद्धा नौकाविहारमध्ये बसून हे सुद्धा इथला आनंद घेता येतो. मित्रांनो आपण आल्यानंतर वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज आपल्याला अनुभवायला भेटतोय.
बाबा बघ कसे बसले.
हां, तर मित्रांनो हे बघा, ही ब्रेकफास्टसाठी पापडी आहे. त्याच्यानंतर ही इथे जिलेबी, पुढे बघूया हे इथे उपमा ठेवलेला आहे. तर आता हे बघा, हे सर्व घ्यायला लागले. ही इडली ठेवलेली आहे, ही इडली आहे, आणखीन हे इडली सांबर आहे, त्यानंतर ही चटणी आहे. आता आपण सर्वांनी डिश घेतलेल्या आहेत. मित्रांनो काय टेस्ट आहे ती सुद्धा बघूया कसं वाटतं. आणि आम्ही आता सर्वजण टेबलवर जाऊन बसणार. तर मृणाल काय करते बघा, हे मृणाल इथे जरा जवळ या.
ए.
तर मित्रांनो, हे ब्रेकफास्टसाठी जिलेबी, पापडी, आणखी इडली आहे, उपमा आहे. तर हे ब्रेकफास्टसाठी झालेलं आहे. आता दुपारचं लंच काय असेल ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. हे पण खायला एकदम मस्त टेस्ट आहे. एकदम पापडीसुद्धा मस्त ठेवलेली आहे आणि जिलेबी ही चटणीसुद्धा चांगली आहे. आणि ही जी चटणी आहे ही पपईची चटणी आहे. टाकली चेंजिंग रूममधून स्विमिंग कॉस्ट्यूम घालून आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरण्यासाठी सुसज्ज झालो. या रिसॉर्टमध्ये मोठमोठे वॉटर पार्क असून त्यात विविध स्लाईड आणि मोठमोठे स्विमिंग पूलसुद्धा आहेत. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी आणि कौटुंबिक सहलीसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. आणि आता आपण पाहतोय ते म्हणजे स्लाईडवरून आम्ही आता एन्जॉय करणार आहेत. तर मी, माझी मुलगी आणि माझा मेवणा, वाईफ, आम्ही असे सर्वजण आता आम्ही स्लाईडवरून एन्जॉय करतोय. आणि स्लाईड पण मित्रांनो खूप हायटेड आहेत आणि लांबसुद्धा तितकेच आहेत. कारण इथे जर का तुम्हाला यायचं आहे तर स्लाईडवरून सुद्धा आपण आपली काळजी घ्यायची आहे. लहान मुलांनासुद्धा काळजीसहित आपण त्यांना वरती स्लाईडवर चढवायचं आहे आणि चढवल्यानंतर आपलासुद्धा लक्ष असणं फार गरजेचं आहे, कारण इथे असं कोणती दुर्घटना घडू नये. आणि मी दाखवलेल्या व्हिडिओप्रमाणे आपण सुद्धा असं लहान मुलांना घेऊन जाऊ नये, कारण आपण आपल्या फॅमिलीची सुद्धा काळजी तेवढीच घ्यायची आहे. कारण इथे कसं आहे, resort ला आपलं भान नसतं, पाण्यामध्ये सुद्धा खेळत असतो. तर वेगवेगळी एन्जॉय करताना आपण आपलं भान ठेवून एन्जॉय करणं फार गरजेचं आहे. आणि काळजीसुद्धा घ्यायची, पायसुद्धा काही वेळेस आपले स्लिप होत असतात. आणि पाणीसुद्धा ह्या स्विमिंग पूलचं एकदम अतिशय चांगलं क्लीन आहे. आणि अशीच आम्हीसुद्धा खूप एन्जॉय करतो आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा resort ला येऊन खूप एन्जॉय करावी असे सुद्धा आम्हाला वाटतं. म्हणूनच हा आजचा व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी लहान मुलांसाठी.
झाला तेवढा.
कारण इथे जास्त क्राऊड अशी नसते, फॅमिली resort आहे. आणि असंच जर का तुम्हाला निसर्गरम्य वातावरणात आणि अशा रिसॉर्टला भेट द्यायची असेल तर पक्ष्यांचा काय, जणू तुम्हाला निसर्गाचा सुद्धा चांगला अनुभव बघायला भेटेल. आणि असाच आपण सुद्धा आता हा निसर्गसुद्धा आजूबाजूचा परिसर बघतोय, निसर्गामध्ये हा resort वसलेला आहे आणि अशा ठिकाणी येणं म्हणजे खूप भाग्यच आहे म्हणायला हरकत नाही आहे मित्रांनो. आणि बघा, तुम्हाला सुद्धा आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा ह्या रिसॉर्टला भेट द्या. केदार भाऊजी आता हे इथून ह्या स्लाईडवरून जाणार आहे. त्यानंतर माझी छोटी मुलगी, मोठी मुलगी सानवी, ही बघा, ही बघून घ्या, ही सुद्धा ह्या स्लाईडवरून जाणार आहे. आणि ह्या स्लाईडवरून जाताना मित्रांनो हे बघा, हे इथून ह्या स्लाईडला इथून झोपून ही लोक त्या पुढेपर्यंत जाणार आहेत. तो व्ह्यू दाखवतो पुढचा, इथे जाणार आहे. तर बघूया आपण कसे जात आहेत ते. हां चला बघूया, चालेल ठीक आहे. ह्या स्लाईडला बसून जाणार आहे, पकडत जाऊ नका, नंतरच्या वेळेला पुन्हा राऊंड यायचंय तुम्हाला वर. हे इथून गेले आहेत. अरे हात सोड, हात सोड, डायरेक्ट जा. हा सोडा.
आता एकदा ह्याच्यातून येऊया.
बाबा, एक काम करा, तुम्ही ना खाली जावा.
हा.
तुम्ही खाली जावा.
स्लाईड कुठनं आणि घसरतात कुठनं?
आली की नाही?
स्लाईड कुठनं, घसरता कुठनं?
तर मित्रांनो, आता माझी मुलगी मोठी सानवी या स्लाईडवरून येणार आहे आणि तिची मैत्रीण सुद्धा आहे, ती सुद्धा या स्लाईडवरून येते. त्यांना कसं वाटतं? Very good. मित्रांनो, फायनली व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय आणि खूप बरं वाटलं आणि खूप एन्जॉय केलेला आणि इथलं फूडसुद्धा खूप छान होतं आणि सर्वांना, माझ्या फॅमिलीला सुद्धा आवडलं. तर असेच नवनवीन आणि दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, subhash vanage या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्हाला जर का कमेंट करायचं असेल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता अनुभव चांगला आला ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.